ओम साईराम. श्री साई सच्चरित्राचा प्रत्येक अध्याय म्हणजे भक्तांसाठी एक अनमोल ठेवा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अध्याय चौथा, ज्यामध्ये साईबाबा शिर्डीत कायमचे कसे आले आणि त्यांनी पाण्याने दिवे जाळून कोणती लीला दाखवली याची रंजक कथा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कथा सुरू होते धूपखेड गावच्या चांद पाटलांपासून. त्यांची घोडी हरवलेली असताना अरण्यात एका झाडाखाली बसलेल्या फकीराने म्हणजे साईबाबांनी त्यांना घोडीचा पत्ता सांगितला. इतकेच नाही तर तिथे जमिनीतून चिमटा मारून अग्नी आणि पाणी प्रकट केले. ती दैवी शक्ती पाहून चांद पाटील भारावून गेले. पुढे त्यांच्याच नातेवाईकाच्या लग्नाच्या वरातीसोबत बाबा शिर्डीत आले. शिर्डीत खंडोबा मंदिरासमोर वरात थांबली. तिथले भक्त म्हाळसापती यांनी बाबांना पाहिले आणि उत्स्फूर्तपणे शब्द बाहेर पडले, या साई. या क्षणापासून जगाला साई हे नाव मिळाले. सुरुवातीला बाबा मशिदीत राहू लागले, जिला त्यांनी द्वारकामाई हे नाव दिले. त्यांचे राहणीमान साधे होते, पण त्यांच्या डोळ्यात अगाध ज्ञान होते. या अध्यायातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे पाण्याने दिवे. बाबांना मशिदीत दिवे लावण्याची आवड होती, पण एकदा दुकानदारांनी खोडसाळपणे बाबांना तेल देण्यास नकार दिला. तेव्हा बाबांनी डब्यात थोडे पाणी घेतले, ते प्यायले आणि पुन्हा डब्यात थुंकले. त्यानंतर तेच पाणी पणत्यामध्ये ओतले. आश्चर्य म्हणजे ते दिवे तेलाविना पाण्यावर रात्रभर लख्ख जळत राहिले. हे पाहून संपूर्ण शिर्डी बाबांच्या चरणी नतमस्तक झाली. मित्रांनो, चौथा अध्याय आपल्याला शिकवतो की ईश्वरी शक्तीसमोर अहंकाराचा टिकाव लागत नाही. बाबांनी केवळ चमत्कारासाठी नव्हे, तर लोकांचे डोळे उघडण्यासाठी ही लीला केली. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ओम साईराम लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.